सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पिंपळे निलख या एरियामध्ये सांगवी पोलीस ठाण्याचे ए पी पाटील व त्यांचा स्टाफ हा रात्रगस्त करीत असताना त्यांना एक इसमाच्या हालचाली हा संशयास्पद वाटल्या. त्यामुळं त्याची विचारपूस केली असता त्याच्याकडे 2 किलो 20 ग्रॅम हा मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ त्याच्याकडे मिळून आला. त्याची प्रोसिजर NDPS प्रमाणे प्रोसिजर करून त्याला ताब्यात घेण्यात आले व सदरबाबत सांगवी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास आमच्याकडे अंमली पदार्थ विरोधी पथकाकडे काल वर्ग करण्यात आला. त्यामध्ये जो इसम जो ताब्यात घेण्यात आला त्याचं नाव आहे निवामी झा. हा मूळचा बिहारचा असून तो या ठिकाणी हॉटेल व्यवसाय करतो अशी आम्हाला माहिती प्राप्त आहे. त्याच्याकडे सखोल तपास आमच्याकडे वर्ग करण्यात आल्यानंतर त्याच्याकडे सखोल चौकशी करण्यात आली व त्या तपासाअंती आणखी 42 किलो 770 ग्रॅम MD, अंदाजे किंमत 42 कोटी, ही पुन्हा त्याच्याकडून आपल्याला रिकवर करण्यात आली. यामध्ये या सर्व परत त्याच्याकडे सखोल तपास करण्यात आल्यानंतर असं निष्पन्न झालं की यामध्ये निगडी पोलीस ठाण्याचे PSI विकास शेळके यांचा सहभाग दिसून आल्याने त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. NDPS Act 8 क, 21 क आणि 22 क ही कलमे ह्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. याचा आता तपास सुरू आहे. तपासांती आपण तिथपर्यंत पोचू शकू. या संदर्भात आता आमचा तपास इनिशियल स्टेजवरती आहे. जसा जसा तपासात निष्पन्न होईल तसं तसं त्याबाबत आपल्याला सांगण्यात येईल.